जेव्हा भाषा वापरली जात होती त्या व्यासपीठावर समितीवर बसलेले आणि बसलेले काळे वाजत होते काही लोक फिदी होते फुदी फुदी फुली हसत होते याच द्वाघर मध्ये इथून दोनशे तीनशे मीटर वर एका राष्ट्रीय पक्षाची सत्ता झाली सभा झाली राष्ट्रीय पक्ष आणि त्या राष्ट्रीय पक्षाच्या चिन्ह असलेला भारतीय जनता झेंडा असलेला आणि जी भारतीय जनता पार्टी आज सगळ्यांना की जगामधला आमचा सगळ्यात मोठा पक्ष त्या विश्वगुरूचा मोठा त्या मोठा फोटा होता फोटो होता त्या पक्षाची अधिकृत सभा या ग्वागरमध्ये झाली त्या पक्षाची अधिकृत सभा पदा त्यांच्या पक्षाच्या अधिकृत पदाधिकाऱ्यांनी घेतली काय काय भाषा वापरली तुम्ही ऐकली बघितलं अशी भाषा कुठल्या तरी राजकीय पक्षानं राजकीय फुला जगामध्ये कधी वापरली असेल देशामध्ये कधी वापरली असेल तुमच्या माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी भाषा कोणी वापरलेली नाही जी भाषा मी आक्रमक आहे मी जहाल आहे पण माझ्या भाषेचा कधी स्तर मी कधी खलाव त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करणार करणार नाही पण मला एकच त्या विश्वगुरु पक्षाला फक्त एवढंच सांगायचं आहे की अधिकृत पक्षाच्या व्यासपीठावर वापरलेली भाषा आणि ती जेव्हा भाषा वापरली जात होती त्या व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसलेले काऱ्या वाजत होते काही लोक फिदी फिधी फिदी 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 हसत होती कोणता पक्ष जो पक्ष सभ्याने होत म्हणून सांगतो जो पक्ष साधन सुचिता त्या गोष्टी सांगतो जो द्रौपदी आम्ही सुसंकृत आहे म्हणून जो द्रौपदी आम्ही आया बहिणींचा आदर करतो म्हणून सांगतो या पक्षाच्या या सभिकावर अशा प्रकारची भाषा वापरली गेली मनामध्ये प्रचंड वेदना आहे पण त्याबद्दल मी या ठिकाणी भाष्य दे करणार नाही भाष्य अजिबात करणार नाही मला फक्त एवढंच टाळ्या वाजवणार नाही भीती करणार नाही एवढंच सांगायचं आहे त्यानंतर त्या भारतीय जनता पक्षाच्या तालुका प्रमुखाची तालुका अध्यक्षाची मी मुलाखत वाचली त्यानंतर जिल्हाध्यक्षांची मुलाखत वाचली आणि बघितली आणि त्यानंतर शीर्षस्थ नेते शीर्षस्थ नेत्यांची सुद्धा मुलाखत बघितली आणि वाचली सगळ्यांनी त्या वाक्याचं भाषण मान्य केलेलं आहे हे आमच्या पक्षाच्या भाषणावरून सांगितलेलं आहे आणि म्हणून मला एकच नम्रपणे सर्वांना सांगायचं आहे खरंतर उद्धव साहेबांना ते आवडणार नाही आवडत नाही तो बॅनर तो फोटो ते भाषण सगळ्यात परक्षण रेकॉर्डिंग करून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महिलांचे मेळावे घेऊन ते भाषण दाखवण्याचा माझा मनोदय होता पण उद्धव साहेब तुम्ही मान्यता देणार आजच्या देशामध्ये आजच्या राज्यामध्ये दे। प्रश्न विचारणार होतो की हाच का तो सभ्य पक्ष हाच का तो सोजवळ पक्ष हाच का तो सुसंस्कृत पक्ष अशा प्रकारची भाषा वापरतो पण मला एवढंच विधी विधी करणार सांगायचं आहे की त्या दिवशी त्या व्यासपीठावरून एक घोडा नाचवला गेला एक घोडा नाचवला गेला तो घोडा माझ्या आईच्या नावानं नाचवला आई गेला माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला उद्धव साहेब माझी आई स्वर्गवर्षीहून दहा वर्ष झाली माझी आई हयात नाही माझी आई हयात नाही आणि म्हणून ज्यांनी कोणी बिदी हसत होते त्याने तो घोडा इथंच ठेवावा ज्याना ज्याना पाहिजे जेव्हा जेव्हा पाहिजे ज्या जित्या जित्या ज्या वेळेला पाहिजे जितक्या जितक्या वेळेला पाहिजे त्या वेळेला तो घोडा नाचवावा जरूर नाचवावा आणि तो घोडा फक्त फितीफिती असू नका तर जेवढं पाहिजे तेवढं सेलिब्रेशन करून घ्या कारण माझी आई हयातच नाही त्यामुळे तुमचा घोडा तुमच्याकडे राहू द्या आणि आनंद व्यक्त करा माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहे माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहे आणि म्हणून बांधवाला भगिनी साहेबांना तुमच्या वतीन शब्द मी देतोय साहेब उन्हा कामातून फिरताय हा हा साहेबांच्यावर आपल्यावर प्रेम करणार आहे आणि आम्हाला सुद्धा कार्यकर्ता म्हणून सातत्यानं आमच्या शब्दाला मान देणार आहे मी तुम्हाला आज सांगतो उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण अनंतराव गीते हे उमेदवार नक्कीच केलेले आहात इकडे अनंतराव जी आणि तिकडे विनायक राऊत हे दोन आमचे नेते हे दिल्लीमध्ये पोहोचवण्याकरता आम्ही जीवाचा ग्राण केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द तुम्हाला देतो यानंतर तुम्ही इकडे येऊन कष्ट घेण्याची गरज नाही विजयाची मिरवणूक काढायला येऊन